फुटबॉल खेळ सारे तुझ्यासाठी. उंच उडी, लांब उडी, आनंदाने मार गडी. खेळातून तुझे आरोग्य समृद्ध होऊ दे, त्यासाठी तुझे पहिले पाऊल दमदार पडू दे. पण त्या अगोदर बिस्किट खान मस्त.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
घोषणा.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवा.
तुझे शब्द माझे सूर तुझे सात आनंद, शब्द माझे सूर तुझे, शब्द माझे सूर तुझे, जीवन गाणे गाऊया. चाल माझी चाल तुझी, चाल माझी चाल तुझी, आनंदाने जगूया. चित्रकलेतून रंग उधळून, गायनातून स्वप्न सर उमटू दे, वादनातून चाल साधू दे, नृत्यातून नटराज प्रसन्न होऊ दे. तुझी कला फळू दे, फुलू दे, बहरू दे. यासाठी दादा तुझे पहिले पाऊल दमदार पडू दे. पण त्या अगोदर बिस्किट खा, मस्त राहा. शिक शिक बाळा, मराठी शाळा.
त्याला टोपी घातली तुम्ही. टोपी का? टोपी घातली मी त्याला. इकडे बघ आता. ऑर्डर क्लॅप द्या.
माझी काही तरी लिहावे, दिशा माझी काही तरी लिहावे, सुंदर वाटोळे अक्षर काढावे, सुंदर वाटोळे अक्षर काढावे. विचार भावना अपेक्षा कामना, विचार भावना अपेक्षा कामना कागदावर याव्या. यासाठी तुझे अक्षर सुंदर सुबक नीटनेटके वळणदार यावे. यासाठी दादा ताई या शाळेत तुझे पहिले पाऊल दमदार पडू दे, तुझे लेखन कसदार होऊ दे. पण त्या अगोदर बिस्किट खा मस्त राहा, बिस्किट खा मस्त राहा.
ज्या सुखा कारणे देव वेडावला,
टोपी घाल ना. टोपी दे ना. घोषणा दे का?
वैकुंठ सोडून, वैकुंठ सोडून संत सदनी.
मस्त घडू एक वेळ अंगात फाटकं शर्ट तरी चालेल, पण एक वेळ हातात पुस्तक हवे. एक वेळ पायात चप्पल नसेल तरी चालेल, पण एक वेळ हातात पुस्तक हवे. घाबरू नका ताई, दादा, घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आमच्या शाळेत तुमचं पाऊल दमदार होऊ द्या, तुमचे अक्षर दमदार, तुमचं वाचन दमदार आणि आणि फक्त सांगते, बिस्किट खा मस्त राहा, बिस्किट खा मस्त राहा.
दे बिस्किट दे. घोषणा.
माझा विवेक फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे बावरकर.
टोपी घाल त्याला, टोपी घाल त्याला, टोपी घाल.
द्वारी उभा क्षणभरी, विवेकाच्या द्वारी उभा क्षणभरी, बुद्धीच्या वारी राहे निरंतरी, बुद्धीच्या वारी राहे निरंतरी. माझा विवेक सच्चा विवेक, माझा विवेक सच्चा विवेक. तुझे वागणे, तुझे चालणे, तुझे बोलणे विवेकवादी होऊ दे, विवेकवादी होऊ दे. माझा विवेक या उपक्रमात तू विवेकवादी होशीलच. आम्ही तुझ्या सोबत आहोत. तुझे या शाळेतील पहिले पाऊल दमदार पडू दे, पण त्या अगोदर चिक्की खा मस्त राहा, चिक्की खा मस्त राहा.
नको, येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे.
इकडे बघ.
बेरीज, वजाबाकी, गुणाकार गुणाकार देतील तुझ्या जीवनाला आकार. आकाराची गंमत, संख्यांची जम्मत, जीवनात जीवनात तुझ्या भरतील रंग. तुझे गणित कसदार उदे, तुझे गणित कसदार उदे, तुझ्या आकडेमोड दमदार उदे, तुझ्या आकडेमोड दमदार उदे. यासाठी ताई, या शाळेत पहिला पाऊल तुझा दमदार पडू दे, दमदार पडू दे. पण त्या अगोदर कॅडबरी खा मस्त राहा.
बोलू नका.
दादा, ताई, हे लक्षात घे, मीही विठ्ठल, तूही विठ्ठल. माय बापे केवळ काशी, तेणे जावे न तीर्थाशी तीर्थ धोंडा पाणी देवर रोकडा सज्जनी.
याच्यावर लक्ष ठेवा. हा आगाऊपणा त्याला मारलं त्याने आता. त्याला नंतर बाहेर मध्ये घ्या.
हे तू पुढील शिकशील, पण त्या अगोदर दादा, तुझे पहिले पाऊल दमदारच असू दे.
दात ताणतोय तो पुढे गेल्यासारखा.
तू कॅडबरी खा, मस्त रहा, चुस्त रहा.
मध्ये घे तुम्ही थांब.
नशीब कुठले दैव कुठले संचित, कमजोर मनाचे खेळ सारे, वैज्ञानिक दृष्टिकोनात आले सारे नियम त्याचे पाळत जा रे, नियम त्याचे पाळत जा रे. या सृष्टीत जे काही घडते त्यामागे कुठल्याही चमत्कार, दैव, प्रारब्ध, संचित नशीब नसते. त्यामागे निश्चित असा कार्यकारण भाव असतो.
बरोबर आहे.
तो तु, तुला माझ्या प्रकलया शिकायला मिळेल. या शाळेत तुझं पहिलं पाऊल जोरदार पडू दे. वैज्ञानिक दृष्टिकोन हाच यशस्वी जीवनाचा राजमार्ग आहे हे तुला कळू दे. पण त्या अगोदर चिक्की खा मस्त राहा, चिक्की खा मस्त राहा.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच आहे, हे दिसते ते तसेच आहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
माझे सूर तुझे शब्द, माझे सूर तुझे, जीवन गाणे गाऊया. चाल माझी चाल तुझी, चाल माझी चाल तुझी, आनंदाने जगूया. चित्रकलेतून रंग उधळून, गायनातून सप्तस्वर उमटू दे, वादनातून चाल साधू दे, नृत्यातून नटराज प्रसन्न होऊ दे. तुझी कला फुलू दे, फळू दे, बहरू दे. यासाठी दादा तुझं पहिलं पाऊल दमदार पडू दे. पण त्या अगोदर कॅडबरी खा मस्त राहा, कॅडबरी खा मस्त.
होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
शिक्षण आमचं हक्काचं.
एक दिन। ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन।